Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका गावात एक रूपा नावाची हुशार मुलगी राहत होती. ती अनाथ होती. गावातल्या लोकांनीच तिला लहानाचं मोठं केलं होतं. ती खूप कष्टाळू, मेहनती होती. जरा मोठी झाल्यावर ती कामं करून पोट भरू लागली. ती एकटीच राहायची. तिची काळजी घेणारं दुसरं कोणीच नव्हतं. पण तिला नेहमी वाटायचं, आपलं कुटुंब असावं, आपली स्वतःची माणसं देखील असावी. तसं तिच्या शेजारपाजारचे सगळे लोक तिच्यावर आपल्या मुलीसारखंच प्रेम करायचे. तरीसुद्धा आपले या जगात कुणीच नाही ही खंत तिच्या मनात कायम होतीच. बघता बघता रूपा 16 वर्षांची झाली. एक दिवस ती शेजारपाजारच्या बायका मुलींबरोबर नदीवर कपडे धुण्यासाठी गेली होती. येताना पाणी पण भरून आणायचं होतं. दिवाळी अगदी तोंडावर आली होती ना. सगळ्या जणी आनंदात होत्या. काही बायकांचे पती तर काही लहान मुलींचे वडील परगावी नोकरी करत ते दिवाळीच्या निमित्तानं घरी येणार होते. येताना छान छान कपडे, भेटवस्तू घेऊन येणार होते. येत्या काही दिवसात आता नुसतीच धमाल असणार होती. सगळेच त्या कल्पनेनं आनंदात होते. फक्त रूपा तेवढी गप्प होती. तिला कोण नवे कपडे आणणार? नवीन भेटवस्तू तिला कोण आणणार? गावातले लोक तिच्याशी खूप कनवाळूपणे वागत हे जरी खरं असलं तरी त्यांच्या स्वतःच्याच घरची परिस्थिती इतकी काही चांगली नव्हती, तर ते तिला तरी कुठून देणार, नाही का? तिचीही तशी काहीच अपेक्षा नव्हती. पण आज मात्र सभोवती चाललेला हा गलका, हा अगदी प्रसन्न चिवचिवाट पाहून तिला गप्पच बसवेना. यावर्षी मला सुद्धा नवीन साडी मिळणार आहे, तिनं आपली खास मैत्रीण रमा हिला सांगितलं. रमा आणि इतर मुलींना ते ऐकून खूपच आश्चर्य वाटलं. रूपाला कोण नवीन साडी आणणार? त्यावर ती म्हणाली, माझे एक दूरचे काका आहेत. परवा मला त्यांचं पत्र आलं. ते एका खूप दूरच्या शहरात बरीच वर्ष नोकरी करत होते. माझे आईवडील गेल्याचं त्यांना कळलंच नाही. आता ते परत आले आहेत. ते मला दिवाळीत येऊन भेटणार आहेत. त्यांनी मला तसं कबूल देखील केलं आहे. ते येताना नक्कीच माझ्यासाठी काहीतरी भेट घेऊन येतीलच की, असं रूपा म्हणाली. परंतु हे सगळं तिच्या मनातच होतं. यातलं काहीच खरं नव्हतं. परंतु हळूहळू रूपानं तिखट मीठ लावून आपली ही गोष्ट सांगायला सुरुवात केली. या आपल्या काल्पनिक काकांविषयी तिनं लंब्या चौड्या बाता देखील मारल्या.
गावातले लोक तर तोंडात बोटं घालून घालून ऐकतच राहिले. घरी गेल्यावरही ज्याच्या त्याच्या तोंडी हाच विषय होता. बिचारी रूपा इतकी वर्ष एकटी राहिली, पण अखेर आता तिचं नशीब उजळलंच होतं. बायकांचा घोळका बोलत बोलत दूर गेल्यावर भामटा भोलू एका झाडाआडून बाहेर आला. वेषांतर करायचं आणि एका नवीन जागी डल्ला मारायचा असा त्याचा विचार होता. तो खरं तर एका झाडाखाली बसला होता, पण बसल्या बसल्या त्याला तिथेच डुलकी लागली होती. त्याला जाग आली तेव्हा त्या बायकांच्या आपापसात चर्चा रंगल्या होत्या त्या त्यानं कान देऊन ऐकल्या. गावकऱ्यांबद्दल एखादी महत्त्वाची माहिती हाती लागली तर बरं असा त्याचा विचारच होता. आणि त्याला खरोखरच त्या रूपाची हकीकत ऐकायला मिळाली. त्यानं लगेच झटपट योजनासुद्धा बनवली. दिवाळीला थोडे दिवस राहिले की एक दिवस म्हाताऱ्याचा वेश करायचा आणि रूपाचा काका असल्याची बतावणी करत तिच्या दारात जाऊन उभं राहायचं असं त्याने ठरवलं. ठरलेला दिवस उजाडताच काही भेटवस्तू, नवे कपडे, मिठाई इत्यादी सामान बरोबर घेऊन तो रूपाच्या दारात चक्क हजर देखील झाला. रूपा काहीतरी किरकोळ कामासाठी बाहेर गेलेली होती. घरात कुणीच नव्हतं. एका म्हाताऱ्याला तिची चौकशी करत आलेलं पाहून तिचे शेजारी बाहेर आले. आपण रूपाचे दूरचे काका असून खूप वर्षांनी तिला भेटायला अत्यंत उत्सुक असण्याची बतावणी त्यानं अगदी व्यवस्थित केली. रूपा जेव्हा घरी परत आली तेव्हा एका वृद्ध माणसाच्या भोवती घोळका करून आपले शेजारी पाजारी बसल्याचं तिला दिसलं. तिनं ज्या काकांबद्दलची खोटी कहानी रचून सर्वांना सांगितली होती तोच काका आपण स्वतः असल्याचं तो माणूस सर्वांना सांगत होता. रूपाला ते ऐकून धक्काच बसला. हे कसं काय घडलं असावं बरं? आपल्या मित्रमंडळींना, शेजारपाजाऱ्यांना आपल्याबद्दल जरा सहानुभूती वाटावी म्हणून रूपानं ही दूरच्या काकांची कहाणी रचली होती आणि इथे तर चक्क खराखुरा माणूस तिचा काका म्हणून हजर होता. रूपाच्या एका शेजाऱ्यांनी इतकी वर्ष तिचा मायेने सांभाळ केला होता ते तिला म्हणाले, रूपा, अगं हे तुझे काका भोलू आपल्याला एक पुतणी आहे असं कळल्यावर ते लगेच तुला भेटायला आले आहेत बघ. तुला स्वतःच्या घरी नेऊन तुझा आपल्या मुलीप्रमाणे सांभाळ करण्याची त्यांची इच्छा आहे. रूपा, तू खरंच खूप नशीबवान आहेस आणि तुझ्या बाबतीत इतकं चांगलं घडतंय याचा आम्हा सर्वांना फारच आनंद झालाय. रूपानं आपल्या आजूबाजूला उभ्या असलेल्या लोकांकडे पाहिलं. सर्वांच्या चेहऱ्यावर खरोखरच आनंद स्पष्ट दिसत होता. मग तिच्या मनात आलं, खरंच आपण जर या काकांबरोबर गेलो तर काय बिघडणार आहे? मग तिनं जे काही थोडंफार किडूकमिडूक सामान होतं ते भरलं आणि आपल्या मित्रमैत्रिणींचा आणि शेजारपाजाऱ्यांचा निरोप घेऊन ती भोलूबरोबर निघाली. दोघं त्याच्या घरी पोहोचताच त्यानं आपलं म्हाताऱ्याचं सोंग उतरवलं आणि तरुण भोलू आपल्या नेहमीच्या वेशात तिच्यासमोर उभा राहिला.
त्याला पाहून रूपाला धक्काच बसला. अरे बापरे, याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपलं घर सोडून इकडे निघून येण्याचा केवढा मूर्खपणा आपण केला, या विचारानं ती अस्वस्थ झाली. तो केवळ एक भामटा होता. भोलूच्या घरात फक्त त्याची आईच होती. ती देखील म्हातारी होती आणि ती बहिरी आणि आंधळी होती. दुपारचं जेवण झाल्यावर भोलू फेरफटका मारायला घराबाहेर पडला. आपण रूपा नावाच्या मुलीला कसं हुशारीनं पळवून आणलंय याची चातुर्यकथा आपल्या मित्रांना सांगून बढाया मारण्याचा त्याचा बेत होता. रूपानंही दुपारचं जेवण घेतलं आणि मग झोप आल्याचं नाटक केलं. तिनं एकामागोमाग एक जांभया दिल्या, अंगाला आळोखे पिळोखे देऊन आळस दिला आणि भोलूच्या आईला म्हणाली, मावशी, इतक्या मोठ्या प्रवासाचा मला फार क्षीण झाला आहे. मी आता थोडा वेळ झोपते. जर तुमचा मुलगा तेवढ्यात बाहेरून आलाच तर त्याला सांगा मला उठवू नको. भोलूच्या आईनं मान हलवून होकार दिला. पण रूपाचं बोलणं तिला नीटसं ऐकूच गेलं नव्हतं. रूपा लगेच दुसऱ्या खोलीत गेली. तिथं तिनं भोलूच्या कपाटातून त्याचे कपडे काढून ते अंगात चढवले. जवळ सापडलेले थोडेसे पैसेदेखील घेतले. तिथे एक काठी पण होती. स्वतःचा बचाव करायला लागलीच तर असावी म्हणून तिनं ती पण उचलली आणि तिथून पोबारा केला. परत जाण्यापूर्वी तिनं तिला देण्यात आलेल्या खोलीतील पलंगावर उशा व्यवस्थित रचल्या, त्यावर स्वतःचा दुपट्टा अंथरला आणि वरून एक पांघरूणसुद्धा घातलं. खोलीत पुरेसा अंधार होताच, त्यामुळे दुरून पाहणाऱ्याला पलंगावर कोणीतरी स्त्री झोपली आहे असंच वाटलं असतं. भोलू संध्याकाळी खूप उशिरा घरी परतला तेव्हा बाहेर काळोख झाला होता. रूपा तिच्या खोलीत झोपली असल्याचं त्याच्या आईनं त्याला सांगितलं. त्यानं खोलीत डोकावून पाहिलं. तिथे पलंगावर रूपा झोपली आहे असा त्याचा समज झाला. असे कित्येक तास गेले. भोलू मधूनच रूपाच्या खोलीत डोकावून पाही आणि ती अगदी गाढ झोपलेली त्याला दिसे. अखेर बऱ्याच वेळानंतर काहीतरी गडबड असल्याची त्याला शंका आली आणि तो सरळ खोलीत शिरून पलंगापाशी गेला. त्यानं चादर आणि दुपट्टा बाजूला केला आणि पाहतो तर काय, नुसत्या उशा आणि चादरीच. रूपा तर गायब झाली होती. तो धावतच बाहेर पडला आणि येणाऱ्या जाणाऱ्याला विचारू लागला, तुम्ही काही वेळापूर्वी एका सुंदर तरुण मुलीला या घराबाहेर पडताना पाहिलंत का? पण कुणीच पाहिलेलं नव्हतं. याचं कारण म्हणजे रूपानं भोलूचेच कपडे घालून माणसाच्या वेशात घरातून पळ काढला होता. दरम्यान इकडे पायी पायीच कित्येक मैलाचं अंतर काटून रूपा एका वेगळ्याच गावात येऊन पोहोचली. तिथे ती कामाच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागली. तिला एक विश्रांतीगृह दिसलं. त्यात ती शिरली. विश्रांतीगृहाच्या मालकानं तिला नोकरी दिली. आल्यागेल्यांची विचारपूस करायची, त्यांना त्यांची खोली दाखवायची असं काम पुरुषवेष धारण केलेल्या रूपाला मिळालं.
आता रूपानं रुपेश असं नाव घेतलं होतं. ती या कामावर खूप खुश होती. पण त्या भोलूला चांगली अद्दल घडवल्याशिवाय पुन्हा गावात परत जायचं नाही असा तिनं ठाम निर्धारच केला होता. त्याचा बंदोबस्त जर वेळीच केला नाही तर तो परत उपटेल आणि आपला लाडका काका असल्याचं नाटक करून आपल्याला जबरदस्ती घेऊन जाईल अशी भीतीसुद्धा तिच्या मनात होतीच. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी भोलू त्याच गावात उगवला. त्यानं ताबडतोब बाजारपेठेत जाऊन तिथल्या दुकानांमध्ये रूपाची चौकशी चालू केली. तो तिचं वर्णन करून येणाऱ्या जाणाऱ्यांना अशी मुलगी तुम्ही पाहिलीत का असं विचारू लागला. ही गोष्ट रूपाच्या कानावर आली. याला चांगला धडा शिकवण्याची वेळ आलेलीच आहे हे तिच्या लक्षात आलं. रूपा जिथे काम करत होती त्या विश्रांतीगृहात सुद्धा भोलू येऊन पोहोचला. पण ती पुरुषांच्या कपड्यात असल्यामुळे त्यानं तिला ओळखलं नाही. त्यानं तिच्याकडे रात्रीपुरती एका खोलीची मागणी केली. ती म्हणाली, मी आमच्या पोटमाळ्यावरच्या खोलीत तुमची छान सोय करते. तिथे छान उबदार आहे. तुम्ही आरामशीर राहू शकाल. या खालच्या गडबड गोंधळाचा तुम्हाला अजिबातच त्रास होणार नाही. भोलूला ती कल्पना पसंत पडली. तो तिच्या पाठोपाठ पोटमाळ्यावरच्या खोलीकडे निघाला. एक मोठी खोली होती. त्या खोलीच्या मधोमध एक शिडी लावून ठेवली होती पोटमाळ्यावर जाण्यासाठी. त्या शिडीवर चढून जावं लागे. वर पोहोचल्यावर एक छोटंसं दार होतं. त्या दारातून पोटमाळ्यावर जाता येत असायचं. भोलू आनंदानं त्या शिडीवर चढून ते छोटंसं दार उघडून पोटमाळ्यावर जाऊन पोहोचलासुद्धा. तिथे पलंगावर छान गादी घालून ठेवलेली होतीच. मग तो पांघरुणात गुरफटून झोपी गेला. मध्यरात्र झाल्यावर रूपानं पोटमाळ्याच्या खालच्या मोठ्या खोलीत शिरून अजिबात आवाज न करता शिडी उचलून नेली. मग तिनं खालून पोटमाळ्याच्या दारावर मोठाल्या गोट्या फेकून मारण्यास सुरुवात केली. तसंच खालच्या खोलीच्या फरशीवर दणदण आवाज करत मुद्दामच चालायला सुरुवात केली. भोलू दचकून उठला. खाली खोलीत एवढ्या मोठ्यांदा आवाज करत कोण चाललं होतं? तो जरा घाबरूनच ओरडत म्हणाला, कोण आहे तिकडे? त्यावर रूपा मुद्दामच पुरुषाचा आवाज काढून ओरडली, तुम्ही अजिबात घाबरू नका. बाहेर सैनिक आलेले आहेत. ते एका चोराच्या शोधात आहेत. तो चोर याच ठिकाणी लपलाय असं त्यांचं म्हणणं आहे. आता मात्र भोलू मनातून चांगलाच घाबरला. आपण चोर आहोत, भामटेगिरी करत हिंडतो हे या सैनिकांना कसं बरं कळलं असेल? सैनिक आपला शोध नक्कीच घेत असणार याची त्याला कल्पना होतीच. मग त्यानं तिथून पळ काढायचं ठरवलं. पोटमाळ्याचं दार उघडून त्यानं दोन्ही पाय खाली सोडले. बघतो तर काय, शिडीचा पत्ताच नाहीये. भोलू भापकन आवाज करून खालीच पडला. त्यानं उठून उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण जमिनीवर इतक्या भरमसाठ गोट्या पसरल्या होत्या की तो तोल जाऊन पडतच राहिला, परत परत पडतच राहिला. तो जितके वेळा उठून उभा राहण्याचा प्रयत्न करत होता तितक्या तितक्या वेळा तो खालीच पडत होता.
अखेर त्याचं डोकं भिंतीवर आपटलं आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला. भोलूची ही फटफजिती रूपा दाराआड लपून बघतच होती. तिची ती योजना यशस्वी झाली होती. भोलू बेशुद्ध होताच तिनं त्याला फरफटत नेऊन एका भल्या मोठ्या पेटीत कोंबलं. त्याच्या अंगावर सुंदर रेशमी कापडाच्या घड्या ठेवून त्याला झाकून टाकलं. त्यानंतर तिनं ती पेटी ओढत ओढत मुख्य दरवाजातून बाहेर रस्त्यावर आणली आणि स्वतःच्या पेटीशेजारी उभी राहिली. थोड्याच वेळात एका बैलगाडीत बसून दोन उतारू तिथे आले. रुपेशच्या वेशात असलेल्या रूपाला पाहून ते म्हणाले, या विश्रामगृहाचे तुम्हीच व्यवस्थापक आहात का? रूपानं मान हलवून होकार दिला. मग तुम्ही इथे असे का उभे आहात? ते म्हणाले. त्यावर रूपा मुद्दाम काळजीचा स्वर काढून म्हणाली, या विश्रांतीगृहाची सगळी व्यवस्था मीच बघतो. पण खरं म्हणजे आज सकाळीच मला आमच्या गावात एका लग्नासाठी जायचं होतं. पण इथे इतकं काम होतं की मला निघताच आलं नाही. त्यामुळे आता मी ही जड पेटी घेऊन माझ्या बैलगाडीची वाट बघत उभा आहे. मग ती मुद्दामच कुजबुजत्या स्वरात म्हणाली, मी लग्नासाठी प्रचंड खरेदी केली आहे. या सगळ्या भेटवस्तू या पेटीतच आहेत. आता मी जर तिथे वेळेत पोहोचू शकले नाही ना, तर सगळेच खूप निराश होतील. ते उतारूसुद्धा काही फार सरळ स्वभावाचे नव्हते. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. दोघांच्या मनात नेमका त्यावेळी एकच विचार आला. ते म्हणाले, भाऊ, तू अजिबात काळजी करू नकोस. तू हवं तर आमच्या बैलगाडीतून तिकडे चल ना. पण त्याआधी तुमची ही जड पेटी आमच्या बैलगाडीत ठेव पाहू. आणि हो, आपण प्रवासाला निघण्यापूर्वी आमच्यासाठी थोडं प्यायला पाणी घेऊन येऊ का? रुपेश म्हणजेच रूपा स्वतःशीच हसली. ती पेटी ओढत ओढत तिनं त्या बैलगाडीत नेऊन ठेवली. मग ती नदीवर पाणी आणायला गेली. तिची पाठ वळताच दोघा उतारूंनी तिच्या पेटीत काय आहे ते पाहिलं. त्यांना त्यात अतिशय सुंदर असं रेशमी कापड दिसलं. आपल्या हातात चांगलीच लूट आली आहे असा मनात विचार करून त्यांनी आपली बैलगाडी जोरात सोडली आणि त्या पेटीसह पोबारा केला. बैलगाडी आणि ती भामटी माणसं दिसेनाशी झाल्यावर रूपा स्वतःशीच हसली. तिचा बेत यशस्वी झाला होता. ती लगेच कोतवालाकडे गेली आणि तिने या चोरीची हकीकत त्यांच्या कानावर घातली. बैलगाडीतून पळून चाललेल्या चोरांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. आपल्या हाती आयतंच भलं मोठं घबाड लागलेलं आहे या कल्पनेनं तर ते स्वतःवरच खूप खुश होते. पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकलाच नाही मुळी. कारण जरा पुढे जाताच काही शिपाई त्यांच्या स्वागताला तयारच होते. आता काय करावं बरं? चोरटे विचारात पडले. त्यावेळी त्यांची बैलगाडी नदीवरच्या एका पुलावरून जात होती. मग चोरट्यांनी गुपचूप ती अवजड पेटी नदीत ढकलून दिली. एक भला मोठा सुस्कारा सोडून ते पुढे निघाले. भोलूचा अंत हा असा झाला. रूपा त्यानंतर स्वतःच्या मूळ गावी परत जाऊन आपल्या घरी पूर्वीसारखी एकटी राहू लागली. पण आता मात्र इथून पुढे कोणत्याही परक्या माणसावर असा विश्वास टाकायचा नाही हा धडा तिनं घेतला.
तिने धाडसीपणाने सगळ्या गोष्टींचा सामना केला. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.